श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रावण महिन्यामधील पहिला गुरुवार. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. श्रावण महिन्यामधील प्रत्येक वाराला विशेष महत्त्व आहे. सोमवार हा शंकरांचा वार म्हणून समजला जातो. मग शंकरांना खुश करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला आणि अविवाहित मुली उपवास करतात. देवांचा देव म्हणजे महादेव. श्रावण महिन्यात संपूर्ण भारतात प्रत्येक मंदिरात, घराघरात हर हर महादेव, हर हर महादेव असे स्वर आपल्या कानावर पडतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी सर्व महादेव मंदिरात महादेवाचे पूजन एका विशिष्ट पद्धतीने केले जाते. याचे कारण म्हणजे श्रावण महिन्यात शिव आणि पार्वती यांच्या पूजनाचे महत्त्व हिंदू ग्रंथांमध्ये खूप अधिक प्रमाणात वर्णन केले गेले आहे. श्रावण महिन्यातील महादेवाच्या पूजेला खूप फलदायी मानले जाते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. आता गुरुवार म्हटलं की आपण स्वामी महाराजांची पूजा करत असतो, भगवान विष्णूंची पूजा करत असतो. तर या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी पण चालेल. सकाळी उठल्यानंतर या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, कारण की प्रत्येक गुरुवारी आपण उंबरठ्याचं लेपन करतो. उंबरठ्याचं लेपन केल्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. त्यामुळे प्रत्येक गुरुवारी तसेच प्रत्येक पौर्णिमा, अमावस्या आणि विशिष्ट तिथी असेल तेव्हा उंबरठ्याचं लेपन आपण आवर्जून करायचं आहे. हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये गोमूत्र टाकावं, दोन थेंब गंगाजल, भीमसेनी कापराची वडी कुस्करून त्यामध्ये टाकायची आहे आणि याने आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. धूप दीप दाखवायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. या दिवशी आपण तुळशीला देखील कच्चं दूध आणि हळद अर्पण करायची आहे. यामुळे आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते. आता या दिवशी आपल्याला नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय आपण जवळपास असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. आता घरी शिवलिंग असेल तर घरी तुम्ही पूजा सेवा करू शकता, पण हा नारळ आपल्याला भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जाऊनच अर्पण करायचा आहे.
कारण की मंदिरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पूजा सेवा ह्या केल्या जातात. तसेच मंदिरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सकारात्मकता असते, नियमांचे पालन केले जाते. त्या तुलनेत आपल्या घरी तेवढी पूजा सेवा ही होत नाही. त्यामुळे तुम्ही शक्यतो तरी मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे. तर आता आपण हा उपाय कधी करू शकतो? तुम्ही सकाळी केला तरी पण चालेल, पण शक्यतो जर प्रदोष काळामध्ये शक्य असेल तर आवर्जून प्रदोष काळामध्ये हा उपाय करण्याचा प्रयत्न करावा. कारण की प्रदोष काळामध्ये केलेली सेवा ही भगवान भोलेनाथांना अत्यंत प्रिय आहे. मग सायंकाळी पाच ते सातच्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. सूर्यास्त होण्याच्या पंचेचाळीस मिनिटे अगोदर आणि सूर्यास्त झाल्यावरती पंचेचाळीस मिनिटे नंतर प्रदोष काळ असतो, तर त्या काळामध्ये आपण केलेली पूजा ही खूपच फलदायी ठरत असते. आता महादेवाच्या मंदिरामध्ये जाताना आपण काही वस्तू सोबत घ्यायची आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच आपल्याला चणा डाळ घ्यायची आहे. हरभरा डाळ थोडीशी ओली करून घ्यायची आहे आणि ही हरभरा डाळ आपण त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. अशा प्रकारे तांब्या भरून पाणी, त्यामध्ये आपण हरभरा डाळ टाकलेली आहे आणि आपल्याला एक सोबत नारळ घ्यायचा आहे. नारळ हा पाण्याने संपूर्णपणे भरलेला असावा असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. आता आपल्याला अगदी कोणी नारळ दिलेला असेल किंवा आपण एखाद्या पूजेमध्ये तो नारळ वापरलेला असेल तर असा नारळ चुकूनही घ्यायचा नाही. आपण व्यवस्थित नवीन नारळ हा घ्यायचा आहे, पाण्याने संपूर्णपणे भरलेला. आता नारळ जेव्हा पण शुभ कार्याची सुरुवात आपण करतो तेव्हा नारळ फोडूनच करत असतो. प्रत्येक कामामध्ये नारळाचा वापर हा होतोच. असं असलं तरी याला एक आध्यात्मिक बाजू देखील आहे. असे मानले जाते की भगवान विष्णूने पृथ्वीवर अवतार घेताना देवी लक्ष्मी नारळाचे झाड आणि कामधेनू सोबत पृथ्वीवर आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती निवास करतात. नारळ ही भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. नारळावर असलेल्या तीन डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते. म्हणूनच नारळ अतिशय शुभ मानला जातो आणि पूजेत देखील वापरला जातो. याशिवाय असे मानले जाते की एकदा ऋषी विश्वामित्र इंद्रावर रागावले आणि त्यांनी दुसरा स्वर्ग निर्माण करण्यास सुरुवात केली. पण दुसऱ्या स्वर्गाच्या निर्मितीबद्दल ते असमाधानी होते. मग ते संपूर्ण विश्व वेगळे करू लागले. दुसऱ्या जगाच्या निर्मितीमध्ये त्यांना मनुष्याच्या रूपात नारळ निर्माण केला. त्यामुळे नारळाच्या शेंड्याला बाहेर दोन डोळे आणि एक तोंड बनवलं गेलं असं देखील सांगितलं जातं. आता आपण हा नारळ घ्यायचा आहे. एक तांब्यावरून पाणी, त्यामध्ये हरभरा डाळ टाकलेली आहे आणि हे सर्व घेऊन महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम तिथे आपण नंदी असतो, तर नंदीचा जो उठलेला पाय आहे तर त्या पायावरती आपण पाणी घालायचं आहे. पाणी घालत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. आतमध्ये जायचं आहे. आता आतमध्ये गेल्यानंतर तिथे जे काही निर्माल्य असेल तर ते निर्माल्य तुम्ही साईडला काढायचं आहे. आपण जर ते निर्माल्य साईडला काढलं तर आपल्या मुलांची प्रगती होते असे म्हणतात. तसेच ज्या पण महिलेला अगदी मूलबाळ होत नसेल तर तिच्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. जर आपण शिवालयामध्ये स्वच्छता केली तर आपल्याला ज्या काही समस्या आहे तर त्या दूर होण्यास मदत होत असते. आता यानंतर आपण भगवान शिवशंकरांना, भोलेनाथांना एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे.
तुम्ही त्यांना पंचामृताने देखील अभिषेक करू शकता. परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. तसेच आपण जे काही पाणी आणलेलं आहे त्यामध्ये हरभरा डाळ टाकलेली आहे तर ते पाणी आपण भगवान भोलेनाथांना अर्पण करायचं आहे. आता अर्पण करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हे पाणी अर्पण करावं. तसेच तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती व्यक्त करत आपण हे पाणी अर्पण करायचं आहे. यानंतर भगवान भोलेनाथांना चंदन लावायचं आहे, भस्म लावायचं आहे. फक्त भगवान भोलेनाथांना हळद कुंकू हे लावत नाही, कारण की ते वैरागी आहे आणि चंदन भस्म त्यांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे ते आवर्जून लावावं. यानंतर या दिवशी जर तुम्ही बेलपत्र आणलेलं असेल बेलपत्र अर्पण करा, बेलफळ तसेच धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल तर ते देखील भगवान भोलेनाथांना अत्यंत प्रिय आहे, ते अर्पण करायचं आहे. किंवा अगदी तुम्ही गोकर्णीचं फूल देखील भोलेनाथांना अर्पण करू शकता. अगदी तुमच्याजवळ बेलपत्र नसेल तर अशा वेळेस अगदी तिथे पूजेमध्ये वाहिलेलं बेलपत्र देखील तुम्ही परत स्वच्छ धुवून परत ते अर्पण करू शकता, कारण की बेलपत्र हे कधीही शिळं होत नाही. फक्त जे काही खराब झालेलं बेलपत्र असेल त्याला दोनच पानं असतील तर असं बेलपत्र चुकूनही अर्पण करू नये. आता ही सर्व पूजा झाल्यानंतर आपण नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. भगवान भोलेनाथांचा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. तसेच महामृत्युंजय मंत्र देखील आपण अकरा वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, ज्या काही समस्या आहे तर त्या तिथे तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायचे आहे. बघा, कितीही कठीण इच्छा असो तर ती तुमची नक्कीच पूर्ण होईल. हा नारळ आपण तिथे अर्पण करावा. एक लक्षात ठेवा की नारळाचं पाणी हे भगवान भोलेनाथांना अर्पण करत नाही, पण नारळ हा अर्पण केला जातो. तसेच उसाच्या रसाने जर भगवान भोलेनाथांना अभिषेक घातला तर आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते. घरामध्ये पैसा येत असतो, तसेच गरिबी देखील संपत जाते आणि पैसा येण्याचे मार्ग देखील मोकळे होत जातात. त्यामुळे जर या दिवशी तुम्हाला उसाचा रस मिळाला तर आवर्जून उसाचा रस देखील तुम्ही भोलेनाथांना अर्पण करायचा आहे. आता ही पूजा सेवा करून झाल्यानंतर आपण तीन वेळा टाळी ही वाजवायची आहे. यामुळे आपली इच्छा मनोकामना भगवान भोलेनाथांपर्यंत पोहोचते अशी मान्यता आहे. तसेच शिवलिंगावरून जे काही जल खाली पडत असते तर त्यातील थोडंसं जल आपण घ्यायचं आहे, आपण ग्रहण करायचं आहे. तसेच आपल्या मुलाबाळांना देखील हे जल द्यायचं आहे. विशेषतः घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीला देखील हे जल द्यावं, त्यामुळे त्या व्यक्तीचा आजारपण देखील दूर होतं असं म्हणतात. आता ही पूजा सेवा करून झाल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे, मध्ये कुठेही कुणाच्याही इथे थांबायचं नाही. जर आपण असे केले तर आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.